आंबी डवणगाव रोड चारी नंबर दोन पंडित वस्ती या ठिकाणी मध्यरात्री तीन ते तीन तीस वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने शेळ्याच्या शेडमध्ये घुसून एक शेळी जागेवर मारली तर एक बोकडाला फस्त केले. सुरेखा पंडित यांच्या वस्तीवर घडली ही घटना. ऐन उन्हाळ्याच्या काळात शेतकऱ्यांच्या बोरवेलला, विहिरीला पाणी नसल्यामुळे आधीच चाऱ्याचा तुटवडा आहे. त्यामुळे शेतकरी आपल्या प्रपंचाला उदरनिर्वाह करण्यासाठी शेळीपालन करतात, परंतु शेतकऱ्याला अशा काही हानीला सामोरे जावे लागते. यामागे पण देवळाली प्रवरा शहरामध्ये कदम वस्ती लगत एक बिबट्या जेरबंद केला होता, परंतु अशाच प्रकारचे बिबट्यांचे वावर देवळाली शहरामध्ये विविध ठिकाणी होत असून वन खात्याने यामध्ये जातीने लक्ष घालून यावर काहीसा ठाम निर्णय घेणे गरजेचे आहे, असे नागरिकांमधून बोलले जाते. देवळाली शहरामधील नागरिकांमध्ये प्रचंड घबराटीचे वातावरण पसरले आहे. वनविभागाचे अधिकारी रायकर साहेब व सिनारे साहेब यांना फोनद्वारे कळवले असता सिनारे साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन त्याची पाहणी करून पंचनामा केला. प्रतिनिधी नानासाहेब उंडे, NEWS FOURTEEN, Deolali Pravara.